आपल्या सातारा नगरीमध्ये अक्कलकोटची पालखी सोहळा जो येतो तो आमच्याकडं सा साधारण जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात त्यांच्या ज्या प्रोग्रॅम असतो त्या प्रोग्रॅमप्रमाणे इथं पालखी येते. पालखी येण्या अगोदर आम्हाला आठ दिवस तरी प तयारी करावी लागते. मो मोठा मंडप असतो. साताऱ्यातले बरेचसे भाविक म्हणजे हजारों संख्येनं भाविक आपल्या इथे येतात. त्याप्रमाणे त्यांच्या दर्शनाची सोय करण्यासाठी आमची सेवक मंडळी सगळी क- कार्यरत असतात आणि सर्वजण क क- काम करत असतात. अ, त्या तीन ते चार दिवस साधारण मंडप करण्याला जातो. त्याच्यानंतर पालखी ज्या दिवशी येणार आहे त्या दिवशी सकाळी अ, आमचे कार्यकर्ते पालखी आणायला जातात. पालखी आणल्या आणल्यानंतर मंडपामध्ये पहिल्यांदा ठेवली जाते. त्याच्यानंतर बा साडेबारा ते बाराच्या दरम्यान आरती केली जाते आणि आरती केल्यानंतर अ, दर्शनाचा लाभ सर्व प- भाविकांना दिला जातो. त्या भाविकांना अ, प- साहेब ह्यांचा स्वामींचा प्रसाद म्हणून अ, प- महा प्रसाद दिला जातो. दर्शनाचा स्व- रांग स- जवळजवळ साडेबारा एक वाजतापासून ते रात्री अकरापर्यंत व- हे केली जाते, लाईन चालू राहते. सर्वांना प्रसाद हा वाटला जातो आणि येणारी स- प- पालखीची ब- ब- सेवेकरी मंडळी आहेत, त्या पालखीसोबत येणारी त्यांची राहण्याची व्यवस्था अ, दैवज्ञ मंगल कार्यालयामध्ये आम्ही व्यवस्था केली असते, त्या ठिकाणी त्यांची सोय केली जाते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता अभिषेक असतो. तो अभिषेक अ, म, केला जातो आणि त्याच्यानंतर अ, स- पा- पालखी साधारण साडेसात आठच्या पुढं त्या ठिकाणी अभिषेक होऊन नाश्ता झाला की पर- पुढे पुढच्या याला मुक्कामाला रवाना होते.